Panvel महापालिकेच्या हद्दीमध्ये पाण्याच्या टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. नागरिकांना दररोज पाण्यासाठी वणवण करावी लागत असून महिलांचा संताप अखेर सिडको कार्यालयावर फुटला. गुरुवारी महिलांनी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी थेट Panvel येथील सिडकोच्या नागरी सेवा केंद्रावर मोर्चा काढला. यावेळी हातात हांडे आणि मडकी घेऊन महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. सिडकोच्या अधिकाऱ्यांनी महिलांना आत येण्यास मनाई केली असता संतप्त महिलांनी थेट गेटवर हांडे फेकले आणि गेट बाजूला सारत नागरी सेवा केंद्रात प्रवेश केला. या आंदोलनात माजी आमदार बाळाराम पाटील, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शिरीष घरत तसेच महाविकास आघाडीचे इतर पदाधिकारी सहभागी झाले होते. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी यावेळी सिडको आणि बिल्डर लॉबीवर गंभीर आरोप करत सांगितले की सिडको बिल्डरांना मोठ्या प्रमाणावर पाणी पुरवठा करते, मात्र सामान्य नागरिकांना पाण्यासाठी त्रास दिला जातो. हे अन्यायकारक असून नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत आहे.
बघितलं तर संपूर्ण Panvel महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पाण्याचं अत्याधिक दुर्भिक्ष या ठिकाणी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पुराचा उद्रेक होत असताना, शेतकरी, सर्वसामान्य माणूस अडचणीत येत असताना दिवाळीच्या अभ्यंग स्नानाला पनवेलकरांना पाणी नाही अशी परिस्थिती नवीन Panvel असेल, कामोठा असेल, खारघर असेल, तळोजा असेल, कळंबोली असेल, या साऱ्या क्षेत्रामध्ये आहे. आणि या समस्येवर या ठिकाणी उपाय शोधण्याऐवजी जर सिडकोचे अधिकारी जे सातवं वेतन आयोग घेतायत नागरिकांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी, पायाभूत सुविधा उभ्या करण्यासाठी, ते आपल्या कार्यालयाचं गेट बंद करणार असतील तर भविष्याच्या कालखंडामध्ये महाविकास आघाडी ते सहन करणार नाही, हे सांगण्यासाठी आजचा मोर्चा या ठिकाणी आहे. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जनतेशी बोललं पाहिजे, जी कारणं असतील ती सांगितली पाहिजे, चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा वितरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. टँकरवाले, बिल्डर यांना पाणी देऊन सर्वसामान्य जनतेला अभ्यंग स्नानाच्या दिवशी विना स्नान राहण्याची पाळी येणार नाही हे बघण्याचं काम या सिडकोचं आहे. या ठिकाणी दुर्दैव आहे की 16 वर्ष आमदारकी उपभोगल्यानंतर या ठिकाणचे स्थानिक आमदार या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सूचना करतायत की पाणी पुरवठा करता येत नसेल तर बांधकाम परवानग्या सिडकोनं महापालिकेनं थांबवावं. याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. 15 वर्षामध्ये 16 वर्षामध्ये जनतेला पाणी लागणार आहे, लोक येणार आहेत, याचा अंदाज न घेता, त्याची व्यवस्था न करता, पाण्याचे स्रोत न डेव्हलप करता आज डेव्हलपमेंट थांबवा म्हणून सांगणारा कर्मदरिद्री आमदार या Panvel ला मिळालेला आहे. दुर्दैव आहे. या ठिकाणी निर्लज्जपणानं 30-30 40-40 जणांना घेऊन भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक दिखावा करण्यासाठी पाणी पुरवठ्याचे मोर्चे काढतायत. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीही असू शकत नाही. आमची मागणी अतिशय साधी सरळ आहे. पाण्याची कमतरता आहे मान्य आहे, पण भर पावसात सारी धरणं तुडुंब वाहत असताना तुम्ही जर वितरणाची व्यवस्था करू शकत नाही तर मग हे सारा खेळखंडोबा कुणी केला त्याचा जाबही जनतेला तुम्ही दिला पाहिजे.
खरं म्हणजे आमचं Panvel महानगरपालिकेतल्या क्षेत्रातले सिडको एरियातले जेवढे रहिवासी राहायला आले त्यांच्यावर दुर्दैव म्हणावं लागेल. प्रश्न असा आहे की सिडकोनी ज्या टायमाला त्या बिल्डिंगी बांधल्या किंवा सिडकोनी ती शहरं उभी केली तेव्हा लोकांच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न हा सोडवला पाहिजे होता, तो त्याने सोडवला नाही. त्याच्यामुळे ही आज वेल ह्या जनतेवर आलेली आहे. परंतु ही जनतेवर वेल का आली याचं फक्त इथल्या स्थानिक आमदार, हे आमदार करतात का? 3 वेळा आमदार होऊन त्यांनी केलं काय? फक्त प्रॉब्लेम मध्ये आलं की एक त्यांचा मोर्चा काढायची म्हणजे निर्लज्जपणाची गोष्ट आहे, हे इथल्या सत्ताधाऱ्यांची आहे. परंतु हे निर्लज्जपणाची गोष्ट सत्ताधाऱ्यांची असून त्यांनी स्वतः रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही, कारण तुमचा आमदार आहे. आज आम्हाला इथे उतरावं लागतोय, महाविकास आघाडी म्हणून आम्ही उतरलोय आणि हे जनतेच्यासाठी महाविकास आघाडी रस्त्यावर उतरून सिडकोचं ऑफिस दालन बंद पण करू आणि लोकांना पाणी तिथपर्यंत देत नाही. Panvel महानगरपालिकेमध्ये जेवढे शहरं आहेत, तलोजा असो दे, खारघर, कलमोली, कामोठे, नवीन Panvel, Panvel, ह्या कांदा कॉलनी, ह्या शहरांना सुद्धा पाणी मिळालं नाही. तर आम्ही प्रत्येक शहरावर आमचं आंदोलन चालू आहेत. हे आंदोलन झाल्यानंतर महाआंदोलन सिडकोवर होईल आणि महानगरपालिकेवर होईल, हे आज तुम्हाला ठामपणे सांगतो.
स्थानिक महिलांनी रोष व्यक्त करत सांगितले की, आमच्या घरात 3 दिवसापासून पाणी नाही. मुलांच्या आंघोळींपासून जेवणांपर्यंत सगळं अडकलंय. आता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
नाही, दिवाळीला आपण स्नान करायलाही पाणी नव्हतं आम्हाला. खूप दिवस झाले आमच्या सोसायटीत पण पाणी नाहीये, त्याच्यामुळे भांडण होतं सोसायटीमध्ये प्रत्येक ठिकाणी. महिना 2 महिने झाले, वर्षभरात टँकरही भेटत नाही आम्हाला, पैसे सांगतात.
पाणी नाही घरी, पाणीच नाही. अहो, सेक्टर 6 मध्ये टँकर फिरवतात. इथे आपले सोसायटीमध्ये 2-2 हजार रुपये माणूस कुठून देणार? त्याच्यामुळे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे महाविकास आघाडीतर्फे. सेक्टर 6 म्हणजे पूर्ण नवीन Panvel, पूर्ण पूर्ण नवीन पनवेलच्या समस्या आहे त्या.
पाईप चेंज करतात.
Panvel परिसरात शहरीकरण वेगाने वाढत असतानाही पाणी पुरवठा पूर्ववत न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. बिल्डर लॉबीसाठी पाणी दिलं जातं, पण सर्वसामान्यांना नाही, अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया यांचा रिपोर्ट, Panvel.